श्री स्वामी समर्थ. स्वामींचा आशीर्वाद या चॅनेलवर आपले स्वागत आहे. स्वामी आपल्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करत ही स्वामींच्या चरणी प्रार्थना. तर बघा, एकोणतीस ऑगस्ट गुरुवारी या दिवशी आहे अजा एकादशी. अजा एकादशीचे व्रत केल्याने मनुष्याला मोक्षाची प्राप्ती होते असे म्हटले जाते. त्याचबरोबर बघा, श्रावण महिन्यातील या अजा एकादशीच्या दिवशी भगवान विष्णू यांच्या प्रभावी सेवा केल्याने सुद्धा त्या व्यक्तीला सुख समृद्धी प्राप्त होते आणि त्याची सर्व पापांपासून मुक्तता होते असे सुद्धा म्हटले जाते. तर बघा, श्रावण महिन्यातील अजा एकादशीचे व्रत करण्याला आणि त्याचबरोबर भगवान विष्णू यांच्या सेवा करण्याला अत्यंत महत्त्व आहे. तर या दिवशी श्री हरी विष्णू यांची आपल्याला सेवा करायच्या आहेत. तर त्या कोणत्या सेवा करायच्या आहेत हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. अजा एकादशी ही अठ्ठावीस ऑगस्ट रोजी दुपारी एक वाजून एकोणीस मिनिटांनी सुरू होईल आणि एकोणतीस ऑगस्ट रोजी पहाटे एक वाजून सदतीस मिनिटांनी समाप्त होईल. तर बघा, उदयतिथीनुसार एकोणतीस ऑगस्ट रोजी अजा एकादशीचे हे व्रत केले जाणार आहे. अजा एकादशी सोबतच एकोणतीस ऑगस्टला सर्वार्थसिद्धी योगही निर्माण झाला आहे. यामुळे अजा एकादशीचे हे महत्त्व अत्यंत वाढलेले आहे. त्याचबरोबर बघा, या शुभ संयोगावर आपल्याला अजा एकादशीच्या सेवासुद्धा करायच्या आहेत. या दिवशी भगवान विष्णू यांच्या आपल्याला प्रभावी सेवा करायच्या आहेत. या सेवा केल्याने आपल्याला वैभव प्राप्ती होते आणि आपल्या घरातील सर्व दारिद्र्य दुर्भाग्य दूर होते आणि त्या व्यक्तीला ऐश्वर्याची प्राप्ती देखील होते. श्रावण महिन्यातील अजा एकादशीचे व्रत करण्याला अत्यंत महत्त्व आहे. त्याचबरोबर बघा, श्रावण महिन्यातील या अजा एकादशीच्या दिवशी भगवान विष्णू यांच्या सेवा करण्याला सुद्धा तितकेच महत्त्व आहे. या दिवशी आपल्याला सकाळी लवकर उठायचे आहे, स्नान करायचे आहे. त्यानंतर बघा, आपल्या घरातील सर्व स्वच्छता करायची आहे. घरातील स्वच्छता झाल्यानंतर आपल्याला आपल्या घरातील देवपूजा करायची आहे. त्यानंतर बघा, आपल्याला या व्रताचा संकल्प घ्यायचा आहे. त्यानंतर बघा, पूजा करत असताना भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी यांची आपल्याला एकत्रित पूजा करायची आहे. कारण बघा, ज्या घरामध्ये माता लक्ष्मी आणि भगवान विष्णू यांची एकत्रित पूजा केली जाते त्या घरावर माता लक्ष्मीचा कृपा आशीर्वाद राहतो आणि भगवान विष्णू यांचा सुद्धा आशीर्वाद राहतो. तर बघा, या दिवशी भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी यांची आपल्याला एकत्रित सेवा करायची आहे. सेवा करत असताना भगवान विष्णू यांना पिवळी फुले, चंदन अर्पण करायचे आहे. त्याचबरोबर माता लक्ष्मीला गुलाबाचे फूल किंवा आपल्याला एखादे लाल फूल वाहून आपल्याला माता लक्ष्मीला सुद्धा अर्पण करायचे आहे. तर बघा, अशा प्रकारे आपल्याला सकाळी लवकर उठून माता लक्ष्मी आणि भगवान विष्णू यांची एकत्रित पूजा करायची आहे. या दिवशी आपण भगवान विष्णू यांची सर्वात प्रभावी सेवा म्हणजे विष्णू सहस्त्रनाम यांची से सुद्धा सेवा करायची आहे. तर बघा, विष्णू सहस्त्रनाम ही भगवान विष्णू यांची सर्वात प्रभावी सेवा आहे. विष्णू विष्णू सहस्त्रनाम यामध्ये भगवान विष्णू यांचे एक हजार नावे घेतली जातात. तर अशा प्रकारे ही विष्णू सहस्त्रनामाची अत्यंत प्रभावशाली सेवा आहे.
जर आपण या अजा एकादशीच्या दिवशी भगवान विष्णू यांची ही प्रभावी सेवा केली तर आपल्या घरातील सर्व दरिद्रता दूर होते, आपल्या घरामध्ये ऐश्वर्याची प्राप्ती होते आणि माता लक्ष्मी देखील आपल्यावर प्रसन्न होते. अजा एकादशीचे हे व्रत अत्यंत प्रभावशाली मानले जाते. अजा एकादशीला आपल्या हिंदू धर्मामध्ये अत्यंत अत्यंत महत्त्व आहे. तर बघा, श्रावण महिन्यातील ही महत्त्वाची एकादशी मानली जाते. या दिवशी भगवान विष्णू यांचे हे व्रत केल्याने, त्यांची सेवा केल्याने त्या व्यक्तीला मोक्षाची प्राप्ती होते आणि त्याचबरोबर भगवान विष्णू यांचा सुद्धा आपल्यावर कृपाआशीर्वाद राहतो. तर बघा, जर तुमच्या घरामध्ये खूप दरिद्रता आहे, तुमच्या घरामध्ये सतत भांडणे होतात, कलह होतात, तुमच्या घरामध्ये पती पत्नीचे पटत नाही, तुमचे मुले तुमचे ऐकत नाही किंवा तुमच्या पतीच्या मार्गात अनेक अडथळे येतात, त्यांचे कुठलेही काम मार्गी लागत नाही, अशा प्रकारच्या जर काही अडचणी असतील तर हे अजा एकादशीचे व्रत अत्यंत महत्त्वाचे मानले जाते. या दिवशी अजा एकादशीचे व्रत केल्याने त्या मनुष्याला मोक्षाची प्राप्ती होते, त्याच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होतात असे सुद्धा म्हटले जाते. म्हणूनच बघा, या अजा एकादशीच्या दिवशी आपल्याला भगवान विष्णू यांच्या सर्वात प्रभावी सेवा करायच्या आहेत. त्याचबरोबर बघा, या दिवशी आपल्याला व्रत देखील नाही करणे झाले तरी आपण अजा एकादशीच्या दिवशी भगवान विष्णू यांच्या फक्त सेवा सुद्धा करू शकतो. कारण बघा, फक्त नामस्मरणाने सुद्धा देव आपल्यावर प्रसन्न होतो. कुठलाही देव आपल्याला उपवास कर किंवा त्यांची सेवा कर असे कधीही सांगत नाही. मात्र आपण मनातून निशंक होऊन किंवा त्यांच्यावर विश्वास ठेवून आपण सेवा करायला हवी. मनापासून सेवा करण्याला आणि भगवान विष्णू यांचे नामस्मरण करण्याला देखील तितकेच महत्त्व आहे. तर बघा, या श्रावण महिन्यातील अजा एकादशीचे अत्यंत महत्त्व आहे. या एकादशीला जर आपण फक्त नामस्मरण केले तरी भगवान विष्णू आपल्यावर प्रसन्न होतात. त्याचबरोबर बघा, भगवान विष्णू यांचा अत्यंत सर्वात प्रभावशाली मंत्र म्हणजे ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा आपल्याला जप करायचा आहे. जर तुम्ही पूजा करून हा मंत्र जप केला तर नक्की आपल्या मनातील सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होतात. आणि त्याचबरोबर बघा, जर तुम्हाला पूजा करणे शक्य नाही झाले तरी तुम्ही दिवसभरात क आपण हा मंत्र म्हणू शकता. तसेच बघा, या अजा एकादशीच्या दिवशी आपल्याला माता लक्ष्मी प्राप्तीसाठी, वैभव प्राप्तीसाठी आणि आपल्या घरामध्ये सुख समृद्धी येण्यासाठी एक उपाय करायचा आहे. तर बघा, अजा एकादशीच्या दिवशी आपल्याला शुद्ध गाईचा तुपा तुपाचा दिवा लावायचा आहे. तर तो तुपाचा दिवा आपल्याला उंबरठ्याच्या बाहेर लावायचा आहे. उंबरठ्याच्या बाहेर असा दिवा लावल्याने आपल्या घराकडे माता लक्ष्मी आकर्षित होते आणि माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये अखंड वास करते असे म्हटले जाते. अजा एकादशीच्या दिवशी भगवान विष्णू यांच्या सेवा करण्याला अत्यंत महत्त्व आहे. त्या संध्याकाळी दिवे लागणीला माता लक्ष्मीचा आगमनाचा काळ असतो. तर बघा, या काळामध्ये आपल्या घरामध्ये जर माता लक्ष्मीच्या प्रभावी सेवा झाल्या तर माता लक्ष्मी आपल्या घराकडे आकर्षित होते असे म्हटले जाते. म्हणूनच बघा, उंबरठ्याच्या बाहेर आपल्याला माता लक्ष्मीसाठी आवर्जून दिवा लावायचा आहे. उंबरठ्याच्या बाहेर आपल्याला माता लक्ष्मीसाठी दिवा लावताना दिव्याखाली आपल्याला थोडेसे अक्षता घालायचे आहेत, त्यावर ह थोडेसे हळदी कुंकू आणि तुपाचा दिवा लावायचा आहे. आणि साडेसहा ते साडेसात हा माता लक्ष्मी आगमनाचा काळ असतो. तर या दरम्यान आपल्याला हा दिवा लावायचा आहे आणि माता लक्ष्मीला आपल्या घरामध्ये प्रवेश कर, आपल्या माता लक्ष्मीला आपल्या घरातील सर्व दरिद्रता दूर कर म्हणून प्रार्थना करायची आहे. आणि अशा प्रकारे आपल्या घराचा दरवाजा उघडा ठेवून हा दिवा आपल्याला लावायचा आहे. तर बघा, हा असा दिवा लावल्याने आपल्या घरात माता लक्ष्मीचा वास होतो, आपल्या घरामध्ये माता लक्ष्मी अखंड राहते.
तसेच ज्या घरामध्ये भगवान विष्णू यांच्या सेवा केल्या जातात त्या ठिकाणी माता लक्ष्मीचा अखंड वास असतो असे म्हटले जाते. कारण बघा, ज्या ठिकाणी भगवान विष्णू यांचा वास असतो त्या ठिकाणी माता लक्ष्मीसुद्धा आवर्जून उपस्थित राहते. म्हणूनच आपल्याला आपल्या घरामध्ये भगवान विष्णू यांच्या प्रभावी सेवा करायला हव्यात. तर बघा, विष्णू सहस्रनाम ही सेवा अत्यंत प्रभावी सेवा आहे. या दिवशी जर आपल्या घरामध्ये ही सेवा झाली तर आपल्या घरामध्ये सुख, शांती आणि समृद्धी नांदते. तर बघा, दिव संध्याकाळी दिवे लागणीला आपल्याला भगवान विष्णू यांचा कुठल्याही मंत्राचा जप करायचा आहे. त्याचबरोबर माता लक्ष्मीचा सुद्धा मंत्राचा जप करायचा आहे. या दिवशी जर आपण माता लक्ष्मी आणि भगवान विष्णू यांच्या एकत्रित सेवा केल्या तर माता लक्ष्मी आणि भगवान विष्णू यांचा आपल्यावर एकत्रित कृपाशीर्वाद राहतो. आपल्या घरातील सर्व दरिद्रता, दुर्भाग्य दूर होते. आपल्या घरामध्ये सुख, शांती आणि समृद्धी नांदते. तर बघा, अशा प्रकारे अजा एकादशीच्या दिवशी आपल्याला भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी यांच्या एकत्रित सेवा करायची आहे. या सेवा केल्याने आपल्या जीवनातील सर्व दरिद्रता दूर होते, आपल्या घरातील सर्व दुर्भाग्य दूर होते, आपल्याला ऐश्वर्याची प्राप्ती होते आणि आपल्या इच्छित मनोकामना सुद्धा पूर्ण होतात. तर बघा, अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहिल्याप्रमाणे अजा एकादशीची ही माहिती तुम्हाला कशी वाटली हे नक्की कमेंट करून सांगा व आपल्या स्वामींचा आशीर्वाद या चॅनेलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.